श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावी हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. स्वामींची सेवा आपण सातत्याने करत असतो, पण सेवा करत असताना बऱ्याच वेळा आपल्याला दुःख, अडचणी, चिंता, काळजी, नेहमी नकारात्मकता आपल्याला चिटकून राहते. काही वेळा अडचणीचे लवकर निसरण होत नाही, म्हणजे आपल्याला योग्य तो मार्ग मिळत नाही. तर अशा वेळी काय करावे? तर अशा वेळी सकारात्मक व्हावे आणि नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थ जप सेवा केल्याने आपल्याला योग्य तो मार्ग लवकर मिळतो. स्वामी आपल्याला संकटात कधीही एकटं सोडत नाही. चार दरवाजे जरी आपल्यासाठी बंद झाले तरी एक दरवाजा नक्की स्वामी आपल्यासाठी उघडत असतात. म्हणजे आपण स्वामींच्या सेवेमध्ये असाल तर आपण कधीही एकटे नाहीत, कारण आपण आपले महाराज श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्यासोबत आहेत. तर मनातून आणि विश्वासानं केलेली स्वामींची सेवा कधीच वाया जात नाही. त्याचं फळ आपल्याला योग्य वेळ आली की मिळतं. स्वामी आपल्याला नक्कीच प्रचिती देत असतात. पण आपल्याला सतत सेवा करूनही आपल्याला दुःख अडचणी चिटकून राहत असतील तर आपण हा छोटासा उपाय दररोज केला तर आपल्याला नक्कीच स्वामी महाराज योग्य ते मार्ग दाखवतील. सेवेला अंत नाही. सेवा आपण कितीही स्वामींची करू शकतो, पण सेवा करत असताना जेवढा स्वामींवर आपण विश्वास, श्रद्धा ठेवू आणि स्वामींची सेवा करू तेवढी स्वामींना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर स्वामींना सर्वात प्रिय असणाऱ्या गोष्टी म्हणजे नामस्मरण आहे. तुम्ही कितीही तोडगे उपाय केलेत आणि आपल्या मुखातून स्वामींचं नामस्मरण नाही केलं तर त्याला काहीही अर्थ नाही. तुम्ही कोणतीच गोष्ट करू नका, फक्त स्वामींचं नामस्मरण करा. नामस्मरणामध्ये खूप मोठी शक्ती आहे. आपल्याला अशक्य वाटणाऱ्या सुद्धा गोष्टी स्वामी शक्य करतील. पण आपल्याला जर एखाद्या अडचणीचं निवारण होत नसेल, अडचणी आपल्यावर सतत आपल्याला चिटकून राहत असेल, आपल्याला त्या गोष्टीची काळजी वाटत असेल तर हा छोटीशी सेवा आपल्या दररोज घरामध्ये करायची आहे. दररोज घरामध्ये श्रीसूक्त पठण केलं तर त्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत नाही. लक्ष्मी मातेचा प्रवेश आपल्या घरामध्ये होतो. लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला श्रीसूक्त पठण करायचं आहे. आपली आर्थिक परिस्थिती देखील सुधारते. त्यासाठी आपल्याला योग्य तो मार्गसुद्धा आपल्या दुःखावर निवारण होते, दुःखाचं काळजी सुटते, चिंता राहत नाही. त्याचबरोबर एक लाल वस्त्र घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तांब्याचं एक नाणं ठेवायचं आहे आणि ते आपल्या घराच्या प्रवेशद्वार जो आहे, ज्या आपण घरामध्ये म्हणजे प्रवेश करतो ते मेन जे दरवाजा आहे त्याच्यावरती आपल्याला हे बांधायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती प्राप्त होते आणि जी काही वाईट शक्ती आहे ती निघून जाण्यास मदत होते. आपलं दुःख दारिद्र्य नष्ट होण्यासाठी आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे. लाल रंगाच्या वस्त्रामध्ये एक तांब्याचं नाणं ठेवायचं आहे. त्यानंतर प्रत्येक गुरुवारी तुळशीला आपल्याला हळद आणि कच्चं दूध अर्पण करायचं आहे. आपल्याला आर्थिक परिस्थिती जी आहे आपली ती सुधारते, धनलाभ प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्या घराभोवती म्हणजे एक सकारात्मक ऊर्जेचं कवच निर्माण होतं. त्याच्यासाठी आपल्याला हा छोटासा उपाय देखील करायचा आहे. त्यानंतर नोकरी असो, तुम्ही व्यवसाय करत असाल, त्याच्यामध्ये जर तुम्हाला अडचणी येत असतील तर आपल्याला श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथामधला 10वा अध्याय जो आहे तो आपल्या घरामध्ये दररोज आपल्याला नित्यनेमाने पठण करायचा आहे. त्याचबरोबर काही कोर्टाची कामे असतील तर श्री नवनाथ ग्रंथाचा 3रा अध्याय व श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचा 14वा अध्यायाचं रोज आपल्या घरामध्ये पठण करायचं आहे. तर तुम्हाला नक्कीच योग्य मार्ग भेटेल आणि तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. त्याचबरोबर आता नामस्मरणाची एवढी शक्ती आहे की आपण भगवंताला आपलंसं करून घेण्यासाठी, श्री स्वामी समर्थ महाराजांना, आपल्या गुरूंना आपलंसं करून घेण्यासाठी ज्या घरामध्ये नामस्मरण केलं जाते त्या घरामध्ये कधीही संकट अडचणी येत नाहीत. आणि जरी अडचणी आणि संकट आले तरी स्वामी साथ सोडत नाहीत, स्वामी त्या संकटातून नक्कीच बाहेर पडतात. आता स्वामीची सर्वात मोठी सेवा म्हणजे काय? दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात. आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो आणि तोच तुमच्या पुढच्या आयुष्यातील तुमची संपत्ती असेल. त्यामुळे प्रत्येकाने स्वामींची सेवा करा आणि स्वामी भक्त नक्कीच व्हा. नक्कीच तुमच्या जीवनातल्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य निघून जाण्यास तुम्हाला मदत होईल. तर या प्रकारे आजचा छोटासा व्हिडिओ होता. खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.